नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. फुकटची बिर्याणी मागणं बारामतीतील तिघांना चांगलंच महागात पडलंय, कारण हॉटेल मालकाने या तिघांवर थेट गुन्हा दाखल केला असून यांना तुरुंगवास व एक लाख रुपयांच्या दंडाची शिक्षाही सुनावण्यात आली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे पाहूयात. हे प्रकरण आहे दोन हजार अठरा मधील बारामतीतील जामा मस्जिद समोर राहणाऱ्या सद्दाम हारून कुरेशी यांची खाटीक गल्लीत मटण खानावळ आहे. कुरेशी हे एकोणीस डिसेंबर दोन हजार अठराला रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास दुकानात जात असताना पाठीमागून दोन मोटारसायकल आल्या, त्यावर पाच इसम आले होते. त्यातील किशोर ढोरे, अभिजित ढावरे व राहुल ढावरे हे आरोपी कुरेशी यांच्याजवळ आले. तुला लय मस्ती आली आहे काय, आम्हाला फुकट बिर्याणी देत नाही का, असे म्हणून कुरेशी यांच्या मानेला आरोपींनी कोयता लावला. त्यांना बेदम मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी कुरेशी यांना त्यांच्या खानावळीत नेलं. तिथं गल्ल्यातील रक्कम घेऊन आरोपी पसार झाले. या प्रकरणी बारामती शहर पोलीस ठाण्यात कुरेशी यांनी फिर्याद दिली. त्यानुसार या तिघांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. लगेचच पोलिसांनी आरोपींना अटक करत तीनही आरोपींवर मोक्का कायदा कलम तीन एक दोन, कलम तीन चार याप्रमाणे कारवाई करण्यात आली होती. या प्रकरणी तीनही आरोपी गेले सहा वर्ष येरवडा तुरुंगात होते. दरम्यान या आरोपींना जिल्हा सत्र न्यायालयानं एक लाखांचा दंडही ठोठावला आहे. दंड न भरल्यास आरोपींना आणखी तीन महिने कारावास होऊ शकतो.
केवळ फुकट बिर्याणी खायला दिली नाही म्हणून या आरोपींनी कुरेशी यांना मारहाण केली होती. त्यानंतर त्यांच्याकडचे पैसे सुद्धा काढून घेतले होते आणि याच गोष्टीची शिक्षा या आरोपींना तब्बल सहा वर्ष भोगावी लागली आणि आता एक लाखांचा दंडही भरावा लागणार आहे. जर हा दंड भरला नाही तर पुन्हा एकदा कारावास भोगावा लागणार आहे. त्यामुळे सध्या या प्रकरणाची चर्चा संपूर्ण बारामतीत होताना पाहायला मिळते आणि फुकटचं जेवण नको रे बाबा असंच म्हणताना सगळेच बारामतीकर पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.